तर सरकार इथल्या बहुजनांवर अन्याय करतंय. सामाजिक न्याय विभागाला कसं लुटलं? आदिवासी बांधवांच्या पैशावर राज्य सरकारनेच, अर्थ विभागानेच देवाभाऊनी, एकनाथ भाऊनी आणि अजित भाऊनी कसा दरोडा टाकला आणि संजू भाऊला हे माहित नाही, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? संजय शिरसाट फक्त पोपटपंची करणारे मंत्री आहेत का? आदिवासींच्या पैशावर दरोडा टाकला, संजय शिरसाट का भूमिका मांडत नाही? सामाजिक न्याय विभागाचे मंत्री जर झोपा काढत असतील तर महाराष्ट्रातले आदिवासी बांधवांनी याचा फेरविचार केला पाहिजे. प्रत्येकाची लाडकी बहीण सुखात, आनंदात आणि समाधानात राहिली पाहिजे. कुठल्याही महिलेला, कुठल्याही लाडक्या बहिणीला आयुष्यात कधीही त्रास झाला नाही पाहिजे. आणि जर कुणाला त्रास झाला, जर कुणाच्या मनाविरुद्ध काही झालं तर या राज्याचे भाऊ, घराघरात भावांची आता निर्मिती झाली, ते भाऊ सगळ्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी सांभाळतील. पण महाराष्ट्र सरकारमध्ये असे काही भाऊ आहेत जे इतर भावांचं, इतर बहिणींच्या ताटातलं वाढलेलं ते सुखाचं ताट चार घास खाण्यासाठी ज्यांच्या समोर आलेत त्यांचं हिसकावून घेऊन मतांच्या राजकारणासाठी परत दुसऱ्याच्या बहिणीचं त्या ठिकाणी भलं करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे बहिणी कुठली का असेना, एक सुखात असेल तर दुसरी दुःखात आहे, अशी राज्याच्या राज्यकर्त्यांनी परिस्थिती निर्माण करून दिली. माननीय देवाभाऊ, माननीय एकनाथ भाऊ आणि माननीय अजितदादा यासाठीच केला होता का अट्टहास? दलित, पीडित, आदिवासी यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. खरं तर यांच्या संवर्धनासाठी, यांच्या प्रगतीसाठी सरकारनं हजारो कोटी रुपये खर्च केले पाहिजेत. असं न करता याच भाजप सरकारने, याच अजित पवार आणि एकनाथ शिंदे सरकारने, फडणवीस सरकारने आदिवासींच्या पैशावर दरोडा टाकला आणि राज्याच्या सामाजिक न्याय मंत्र्याला काडीचंही काय माहित नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असावं? आणि हे घडलंय, हे महाराष्ट्रात घडलंय आणि महाराष्ट्रातलाच हा ज्वलंत विषय घेऊन मी आपल्या समोर येतोय. आदिवासी असतील, दलित बांधव असतील, ओबीसी असतील, मायनॉरिटीज असतील, मराठा बहुजन समाजातला कुठलाही घटक असू द्या, सरकार हे मायबाप सरकार असतं. सत्तेत कुठल्या पक्षाचं सरकार सत्तेवर येणार आहे हे जरी जनता मतदान करून ठरवणार असतील तरी सुद्धा कशा पद्धतीनं प्रचार करून सत्तेत बसतात हे राज्यकर्त्यांना किंवा पुढाऱ्यांना बरोबर माहिती आहे. कुठली आमिष द्यायची, कुठल्या भूलतापांना बळी पाडायचं आणि कसं पाचशे किंवा हजार रुपयावर मत घ्यायचं, कसं पंधराशे रुपये देऊन महिलांना फसवायचं आणि त्यांच्या हक्काच्या पैशावर दरोडा टाकायचा आणि नंतर त्यांना काहीतरी दोन पैशासाठी नादी लावायचं, हे धंदे महाराष्ट्र सरकारचे आहेत. मित्रांनो, विषय गंभीर आहे, विषय पोटतिडकीनं मांडतोय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सामाजिक न्याय विभागाला कसं लुटलं, आदिवासी बांधवांच्या पैशावर राज्य सरकारनेच, अर्थ विभागानेच देवा भाऊनी, एकनाथ भाऊनी आणि अजित भाऊनी कसा दरोडा टाकला आणि संजू भाऊला हे माहित नाही, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं. ह्यांना सगळं माहिती आहे, फक्त हे फसवतात. जातीच्या नावावर, समाजाच्या नावावर यांना तिकीट पाहिजे, यांना आमदारकी पाहिजे, यांना मंत्रीपद पाहिजे, पण समाजावर ज्यावेळेस घाला सरकारकडून किंवा काही लोकांकडून घातला जातो त्यावेळेस ह्यांना प्रकरण माहित नसतात, हे त्या प्रकरणापासून अनभिज्ञ असतात, ह्यांच्या कानावर सुद्धा मंत्रालयातले शब्द पडत नाहीत, यांच्या डोळ्यांनी सुद्धा फाईल दिसत नाही आणि ह्यांच्या जी आर सुद्धा लक्षात येत नाही. असे सामाजिक न्याय मंत्री हे राज्याच्या सत्तेमध्ये बसून काय कामाचे, असा प्रश्न महाराष्ट्रातला आदिवासी विचारतोय, महाराष्ट्रातला दलित उद्या विचारेल, महाराष्ट्रातला ओबीसी संघर्ष करतोय आणि महाराष्ट्रातले इतर सरकारकडून अपेक्षाची मागणी करतायत. आणि हे सगळं सरकार म्हणून बरोबर येड्यात काढून, समाजातले काही लोक फोडून, समाजातले काही दलाल तयार करून सगळ्यांना वेड्यात काढलं जातंय, सगळ्यांना फसवलं जातंय. या विषयाला सुद्धा स्पर्श करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ सामाजिक न्याय विभागाच्या आदिवासी विभागाअंतर्गत येणाऱ्या साडेसातशे कोटीवर कसा अजित पवारांनी दरोडा टाकला, कसा संजय शिरसाटांनी दरोडा टाकला, कसा एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis आंनी दरोडा टाकला, हे पैसे रातोरात कसे वळवले, आमच्या आदिवासी बांधवांना काहीच मिळणार नाही. त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, स्कॉलरशिप पाहिजे असेल, उद्योग व्यवसाय करायचा असेल, आता तिजोरीत खडखडाट असेल. त्याचं कारण असं आहे बांधवांनो, लाडकी बहीण योजना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काढली, महिलांना पंधराशे रुपये द्यायचं ठरवलं.
त्या बहिणीला कळालं नाही की माझ्या मुलाचं शिक्षण झालंय, नोकरी नाही, माझ्या मुलीचं शिक्षण झालंय, नोकरी नाही. तरुण पिढी बेकार घरात बसली, नको त्या गोष्टी त्यांच्या डोक्यात घुसतायत. आणि त्या लाडक्या बहिणीला आनंद कशाचा वाटतोय? मला फुकट पंधराशे रुपये मिळणार, सरकार देणार आहे, तुमचा हक्क आहे, तुमच्या टॅक्स मधून, महाराष्ट्रातल्या जनतेच्या टॅक्स मधून पैसे खर्च होणार आहेत, शासनाच्या रेव्हेन्यू मधून हा सगळा पैसा खर्च होणार आहे. आता ती योजना महाराष्ट्राला मूर्खात काढण्यासाठी काढली. ते म्हणले सत्तेवर जर तुम्ही आता तर आम्ही पंधराशे देणार आहे. मग दिवाळीचा मुहूर्त शोधला, निवडणुकीचा वेळ होता, बरोबर सगळ्यांना पैसे वाटले, तीन तीन महिन्याचे पैसे महिलांना अगोदरच दिले, मग नंतर चार पाच महिन्याचे पैसे आले, लोकांना सात सात आठ आठ दहा दहा हजार रुपये फुकटात भेटले. लोकांनी झटकून मतदान केलं, सटकून बटणं दाबले आणि पटापटा सगळे ज्यांच्या इच्छा सुद्धा निवडून येण्याची नव्हती त्यांना सुद्धा निवडून दिलं. महाराष्ट्राचा घात झाला, तो केला लाडक्या बहिणीने. सरकार असं निवडून दिलं, उद्या त्यांच्याच पोरांचं जे भविष्य होतं त्याच्यावर दरोडा पडणार आहे यांना माहीतच नाही. पंधराशे रुपयात खुश झाल्या आणि पोराच्या करिअरचा, मुलीच्या करिअरचा दगडाने ठेचून याच लाडक्या बहिणीनं शाब्दिक खून केला असं म्हणलं तरी कमी पडेल. त्याचं कारण असं घडलंय, आज ओबीसी असेल, आज मराठा बहुजन समाजातला असेल, आज भटक्या विमुक्त समाजातला असेल, दलित समाजातला असेल, आदिवासी समाजातला असेल, कुठल्याही समाजातला असू द्या, सारथी बारठी हे कशासाठी आहे? महाज्योती कशासाठी आहे? त्या समाजाच्या उन्नतीसाठी आहे. पण आज सामाजिक न्याय विभागाच्या निमित्तानं लाडकी बहीण योजना पैसेच नाहीत द्यायला महिलांना. दोन महिने झालं पैसेच नाही मिळाले. सगळे विचारतात कधी येणार हो पैसे, कधी येणार पैसे. सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, सगळे बिलं थांबवली. सरकारने एक शक्कल लढवली. सरकार म्हणजे कोण? अजित पवार. सरकार म्हणजे कोण? एकनाथ शिंदे. सरकार म्हणजे कोण? devendra fadnavis, आपले देवा भाऊ. पैसे नाहीत. ज्या योजनेमुळे आपण सत्तेत बसलो ती योजना तर चालवायला पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या विकास कामाची बिलं थांब थांबलीत, आज सगळी विकास कामं थांबलीत, पैसाच नाही. पैसा कुठं? मग जो शिक्षणावर, जो समाजाच्या उन्नतीसाठी पैसा वेगळ्या वेगळ्या या सगळ्या मग सारथी भारती असेल किंवा महाज्योती असेल, सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत खर्च केला जातो. आज एका बाजूला सारथीच्या पीएचडी धारक मुलांना साडेसातशे मुलांना मंजुरी दिली सारथीनं, प्रत्यक्षात त्यांना जे अनुदान दिलं जातं ते शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे वीस पर्यंत दिले. बाकीचे पाचशे पोरं उपेक्षित. मराठ्यांचं सांगतोय. ओबीसींची अवस्था सुद्धा फार चांगली नाही, दलित पोरांची सुद्धा अवस्था फार चांगली नाही. आता आदिवासी समाजाच्या सुद्धा पोरांच्या भविष्यावर दरोडा टाकला, टाकलाय लाडक्या बहिणीनीच, सरकार निमित्त मात्र आहे. याने काय केलं मित्रांनो, एक महाराष्ट्रामध्ये अध्यादेश काढण्यात आलाय, जो अध्यादेश आता लाडक्या बहिणीसाठी आज किंवा उद्या तुम्हाला त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. ते पैसे साडेसातशे कोटी कुठले घेतले? अजित पवारांनी एका सहीमध्ये कार्यक्रम केला. ते पैसे आहेत सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत आदिवासी विभागाचे, इकडचा फंड इकडे ट्रान्सफर केला. हे खातं कोणाच्या अंतर्गत आहे? एकनाथ शिंदे साहेबांच्या वाटेला आलेलं सामाजिक न्याय विभाग संजय शिरसाटांच्या नेतृत्वाखाली काम करतात. त्याचे मंत्री संजय शिरसाट साहेब आहेत संभाजीनगरचे, नेहमी तुम्हाला माध्यमांसमोर दिसतात. प्रत्येक गोष्टीवर विरोधकांची टाचणी पडली तरी संजय शिरसाट बोलतात. दिल्लीत काय विरोधकांनी बोललं तरी संजय संजय शिरसाट बोलतात. कुठं जरी काय झालं संजय शिरसाटची घंटा वाजते. शिरसाटांची घंटा वाजली की लक्षात घ्यायचं की सरकारवर काहीतरी कोणतरी बोललंय किंवा शिंदे गटावर कोणतरी काहीतरी बोललंय, मग शिरसाट लगेच ऍक्शन मोडवर. पण त्याच संजय शिरसाटांच्या त्याच सामाजिक न्याय विभागाच्या साडेसातशे कोटीवर अर्थमंत्र्यांनी चक्र फिरवली, दरोडा टाकला आणि आदिवासी विभागाचे पैसे लाडक्या बहिणीकडे वळवले. अंबादास दानवेंना विरोधी पक्ष नेत्याला माहीत झालं, त्यांनी महाराष्ट्रासमोर आणलं, परंतु संजय शिरसाटांना प्रश्न माहित नाही, विषय माहित नाही, त्यांना जी आर निघालेला माहित नाही. हे मंत्री आहेत का कोण आहेत? संजय शिरसाट फक्त पोपटपंची करणारे मंत्री आहेत का? आदिवासींच्या पैशावर दरोडा टाकला, संजय शिरसाट का भूमिका मांडत नाही? सामाजिक न्याय विभागाचे मंत्री जर झोपा काढत असतील तर महाराष्ट्रातले आदिवासी बांधवांनी याचा फेरविचार केला पाहिजे आणि इतर सगळ्या समाजांनी सुद्धा संजय शिरसाटांना गप्प बसण्यासाठी सुद्धा लाडक्या बहिणीसाठी त्यांनी काही हे केलं का? म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या मंत्र्याला त्याचे पैसे भलत्याच विभागाला वळवले, भलत्याच खात्याला वळवले, जर त्यांना माहित नसेल तर हे महाराष्ट्राचं किती मोठं दुर्दैव आहे. लाडक्या बहिणींना योजना काढली तुम्ही, उपकार नाही केले, त्यांना मिळालेच पाहिजे. पण एका बांधवाचं घ्यायचं, एका भगिनीचं घ्यायचं आणि दुसऱ्यांना वाटायचं. सरकारकडे जर पैसेच नसतील तर उद्या हे महाराष्ट्र विकायला सुद्धा कमी करणार नाही, असं होऊ द्यायचं का? हा माझा प्रश्न आहे. आणि जर संजय शिरसाटांना काही माहित नसेल किंवा डोळे बंद करून मांजर दूध पिते तसं जर ह्यांनी ढोंग केलं असेल, संजय शिरसाटांचे हे ढोंग महाराष्ट्र खपवून घेणार नाही. उलट ते गप्प बसून त्यांनी जर मूकसंमती दिली असेल तर सरकार इथल्या बहुजनांवर अन्याय करतंय असंच म्हणावं लागेल. आणि हा मी बोलतोय म्हणून आरोप नाही, तर संभाजी ब्रिगेडचा बहुजनांच्या हक्कासाठीचा लढा असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात पुढे असतो. पण आमच्याच पोरांना जर मिळणार नसेल आणि सरकार फसवणार असेल तर अशा सरकारच्या आणि अशा निर्णयाचा, अशा भूमिकेचा आम्ही जाहीर निषेध तर करूच, परंतु ही सगळी गोष्ट लोकांना समजली पाहिजे म्हणून मी आपल्या समोर मांडली एवढीच. धन्यवाद. मित्रांनो, विचार करा, एखादी योजना जिवंत ठेवण्यासाठी समाजाच्या हक्क अधिकारांवर जर दरोडा टाकला जात असेल, पैसे पळवले जात असतील, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. म्हणून प्रत्येक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.